काय अन्याय केला होता एवढा आमच्यावर? आम्ही अन्याय काय केला होता साहेब? एवढं आमचं नुकसान केलं, आमचं काय केलं, ते केलं, आम्ही काय अन्याय केला होता? आम्हाला घर तरी राहू द्यायचं होतं.
पाठवतो व्हिडिओ व्हिडिओ करून पाठवतो.
आई बाबा तेच केले.
एक मिनिट, भाई भेटते त्यांना, तुम्हाला मी वापस फोन करतो. हो हो.
जाऊन आमच्या कोंबड्या जाऊन टाकल्या, आम्ही काय केलं होतं?
कारण उघड्यामध्ये जेवायला लावलेले
एवढे लेकरं कशी जगवायची आम्ही?
चल बघ.
कोंबड्या जागा नाही काय बघाल तुम्ही?
धान्य बिन्य त्यांनी सगळं फेकलं.
कसं अन्न पाणी नाही, पाणी असायला भांडं नाही, नाही काय नाही.
बापरे.
सगळं त्यांनी फेकून दिलं.
परत मारले ते, किती मस्त मारले ते.
गायचा चारा सगळा फेकून दिला.
बाईच्या लोकांनी काय दिलं नाही बाबा आमचं.
त्या बावीच्या लोकांनी वनवे आणि वनवे दसरथ वनवे
बाईच्या लोकांनी काही दिलं नाही.
गायचा चारा बी जाळला सारे, फक्त आमच्या कोंबड्या सगळे मारले सर.
गायचं चारा ठेवला नाही आम्हाला.
नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे त्या लोकांनी सगळं जाळून टाकलं. दशरथ वनवे आणि नवनाथ ढाकणे, भरत खरमाटे हे लोक आम्हाला तीन जरी आम्ही ओळखत होत.
भरत खरमाटे.
मागाच्या लोक मागाचे काय होते ते लोक काय तोंड बांधून आणले होते, ते काय ओळखलं नाही सर आम्हाला.
तुमच्या झोपड्या इकडे वेगळे होते का?
हो सर, ते माझं घर आहे. हा हा ते माझं घर आहे.
तुमचे वेगळे होते.
ते हे सासऱ्याचं, हे सासऱ्याचं, ते मधलं घर सतीश आहे सर.
लेकराला सुद्धा आणले, लेकरं सुद्धा आणले नाही आमचे.
हा सगळं त्या बाईच्या लोकांनी सारा बरबाद केलं.
लेकराला सुद्धा आणला देऊन, लेकरं सुद्धा काही धोक्यात आणले नाही.
त्या वनवे दशरथ वनवेचं सगळं हे सर. दशरथ वनवे काय म्हणला कालच्याच भाषणात म्हणलं, शासनाला जर नसन करता येत तर मी कसं करायचं, तर मी करतो तुकडे करतो पार त्याचे, मी फेकतो सर.
जाळून टाकू म्हणे तुम्हाला येऊन. जाळ अगोदर मरून गेला की तुम्हाला मारून टाकणार, तुम्हाला जाळून टाकणार.
नवनाथ ढाकणे काय म्हणतो की मी तीन वर्षापूर्वी सतीशला पोलीस स्टेशन मध्ये येऊन मी मारलं होतं. त्या तिथं माझं काहीच नाही झालं. मी तुम्हाला शासनाला नसन काय करता येत तर मी त्यांना कसं काय तुकडे पारायचे, त्यांचे कसे काय घर पाडायचे, कसं उद्ध्वस्त करायचं माझ्या लक्षात आहे सर.
कसं उद्ध्वस्त करायचं तर मी करतो.
हा याच्यामध्ये राहती नाव ना हे होते बघा सर,
भरत धाक
भरत खरमाटे. आणि ते हे आता सांगितलं तुम्हाला, हा नवनाथ ढाकणे आणि वनवे दशरथ वनवे हे तिघ जण आम्ही ओळखीतो सर.
नवने.
राहते आलेले होते ते, माग सर्व पोरं त्यांचे आणलेले होते त्यांनी गावगुंडाचे लोक सर.